कार व बस अपघातात भरत पुंडलिक घोडके राहणार बोरकुंड यांचा मृत्यू. मुंबई आग्रा हायवे चिंचवे शिवारात सकाळी झालेल्या अपघातामध्ये एका जणाचा मृत्यू तर तीन जण गंभीर जखमी झाले होते. त्यामध्ये एकाची प्रकृती चिंताजनक असल्याने सदर अपघातग्रस्त व्यक्तीला पुढील उपचारासाठी धुळे येथे दाखल केल्याची माहिती मिळत आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील देवळा तालुक्यातील चिंचवे येथील जिओ पेट्रोल पंपासमोर सकाळी धुळेकडून नाशिक येथे काही खासगी कामानिमित्ताने जात असताना स्विफ्ट कारमधील वाहन चालकाचा अचानक ताबा सुटला. त्यात रस्त्याच्या बाजूला समोर उभी असलेल्या स्कूल बसला या स्विफ्ट कारने पाठीमागून जोरदार धडक दिली होती. यामध्ये कारचे पूर्ण नुकसान झाले असून त्यात चार जण कारमध्ये दाबले गेल्याने परिसरातील नागरिकांनी तातडीने सुरक्षित बाहेर काढले. त्यामधील दोन जणांना चांदवड ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते, तर बाकी दोन जणांना मालेगाव येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यातील भरत पुंडलिक घोडके राहणार बोरकुंड तालुका धुळे यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले, तर मनोज शिवाजी गडरे बोरकुंड तालुका धुळे यांची प्रकृती अतिशय चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी धुळे येथे हलविण्यात आल्याची माहिती मिळत आहे. त्यातील अपघातग्रस्तांची नावे पुढील प्रमाणे: स्वप्नील दादाजी बच्छाव डाबली गंभीर जखमी, भरत पुंडलिक घोडके बोरकुंड तालुका धुळे मयत झाले, तर मनोज शिवाजी गडरे बोरकुंड तालुका धुळे यांची प्रकृती चिंताजनक. तर त्यातील एका अपघातग्रस्ताचे नाव समजू शकले नाही. त्यातील भरत पुंडलिक घोडके बोरकुंड तालुका धुळे यांच्यावर त्यांच्या बोरकुंड या गावी चार वाजता अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. S nine T V news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.